सद्यस्थितीत पाचोरा तालुक्यात शेतकरी अनुदानाचा मोठा घोटाळा गाजत आहे. ज्या तहसीलदारांच्या कार्यकाळात हा घोटाळा झाला आहे ते तहसीलदार हे भ्रष्ट अधिकारी आहेत, असा आरोप माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये केला होता व त्यांच्या बदलीची व चौकशीची मागणी केली होती. जर तेव्हाच दिलीप भाऊ वाघ यांच्या तक्रारीची दखल घेतली असती तर आज हा कोटी रुपयांचा अनुदान घोटाळा झालाच नसता, हे मात्र निश्चित.
मागे चव्हाणके साहेबांबद्दल आम्ही तक्रार केली आहे, प्रेसमधून तक्रार केली, आपल्याशी मला वाटतं आपल्याकडे पत्रव्यवहार केला. त्या काळामध्ये दुसऱ्या कारणाने जसं आज आमदारांनी या ठिकाणी कोणते डीएचओ संदर्भामध्ये जी भूमिका घेतली की त्यांचा ठराव करा डीपीडीसी मध्ये, परंतु त्या चव्हाणकेचा तर ठराव विधानभवनामध्ये झाला होता आणि तोच चव्हाणके आज पाचोऱ्यामध्ये येऊन बसलेला आहे. हे काय चाललंय? हा, एकीकडे ठराव करून निलंबन करा अशा गोष्टी आपण करतो. चव्हाणकीबद्दल आज चव्हाणके कसं काय आलं पाचोऱ्यामध्ये? पुन्हा ज्याला सस्पेंड केलं गेलं विधान भवनामध्ये, संसद आपल्या विधिमंडळामध्ये तिथे यांच्या प्रश्नावरती सस्पेंड झाले, काही दिवस ते रजेवर गेले आणि पुन्हा त्याच ठिकाणी पाचोऱ्याला आले. होणार काही कारवाई होत नाही. आमच्याकडे किती कारवाई झाल्या, किती दंडात्मक झाल्या ते सांगा. काल परवाकडे खाली ट्रॅक्टर पकडला, त्याच्यासाठी त्या तहसीलदारांना फोन केला, आठ दिवस त्या ट्रॅक्टरवाला त्यांनी फिरवलं. रिकामा ट्रॅक्टर आहे, आजही तुम्ही अहवाल मागवा, वन खात्याचाही मागवा आणि सर्व मागवा. आज तहसीलदार त्या रिकामा ट्रॅक्टरवाला त्रास देत आहे आणि सर्रासपणे वाळूचे आता तरी तुम्ही इथून निघाले जिल्हाधिकारी साहेब, तर मी त्यांना पाचोऱ्यामध्ये डेपो.